जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक एकोणसत्तरचे निरूपण. समर्थ रामदास स्वामी अभंगात सांगतात की मनुष्य प्राण्याने आपल्या चंचल मनाला कसा आवर घालावा हे विस्तृत वर्णन त्यांनी केलेले आहे. पतित पावना जानकी जीवना, वेगी माझ्या मना पालटावे. मन हे चंचल न राहे निश्चळ, निरूपणी फळ स्थिरावेना. सांडून या ध्यान विषय चिंतन, करीतसे मन आवरेना. रामदास म्हणे कथा निरूपणे, मनाची लक्षणे जैशी तैसी, मनाची लक्षणे जैशी तैसी. समर्थ रामदास स्वामी या अभंगात सांगतात की आपले मन हे अतिशय चंचल आहे, ते एक क्षणभर सुद्धा स्थिर राहत नाही. प्रभू परमात्म्याचे ध्यान सोडून ते विषयाच्या चिंतनाकडे ओढले जाते. अशा ह्या मनाला कसा आवर घालावा हे समजत नाही. यापुढे जाऊन श्री समर्थ रामदास स्वामी म्हणतात की भगवंताची किती कथा आणि निरूपणे ऐकली आणि आपल्या मनाची लक्षणे जर बदलत नसतील, ती जशीच्या तशीच राहत असतात. त्याकरता प्रभू रामचंद्रांना शरण जाऊन आपल्या चंचल मनाला पूर्णपणे बदलून टाकावे अशी विनंती समर्थ करीत आहेत. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.